आज हर वर्षे प्रमाणे ती श्री श्री दत्त दिगंबर माणकेश्वर महाराज कार्यक्रमचं ये कार्यक्रम जत्रा भी भक्तगण उपस्थित छ, म्हणून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. संत सेवालाले आपण साधक साते हरेक देवी देवता आपण पूजा अर्च अर्चना करायचं. आज हे जात्रा उत्सव जो भी गर्दीचं आप देखतो आहे मग वो एक आपण समाजे रात्री मनेती भावनाच माणकेश्वर महाराजाबद्दल वोच प्रकारे ती एक कार्यक्रमेर माध्यमेती आपण समाजेर से लोक कल्याणच कोणी तो आजूबाजूर लोक भी आता उपस्थित होच. ही समाजेर एकता वास घणा आज वाच आणि आज हे कार्यक्रमेर निमित्त जत्रा भी सन्माननीय आता उपस्थितीचं मंचे पर येणून बी लागे की आपण समाज कधी तोही एक विरोध आणि ही एकता पुरो कल्याण डोंबिवलीमच कोणी तो ये मॅसेज पुरो देशन जाय. आणि ये प्रकारे ती आपण जर जत बी कार्यक्रम करायचा होत होत से गोरमाटी एक जागा आण एक मतरेती एकता ती जर आपण आचेती कार्यक्रम करिया तो आपण समाजेर एकता आणि आपण समाजेर सभ्यता ही लोकून कळिये दिखाय. साथे हर वर्षे प्रमाणे ती मग जो काही समाजेन निवेदन करू छू वोच प्रकारे ती जे जे वर्ष ती बी ये वर्ष ज्यादा लोक उपस्थिती छ. हेच प्रकारे ती वर्षानुवर्ष आंग बढ़ते जाए, તમારી एकता वेती जाए आणि एक दुसऱ्यान मदत करन समाजेन सूद वाट वता समाजेन आंग बढ़ाए प्रयास करियो असं अपेक्षा करू छू. अब आपण खास करन मुंडाक जो इलेक्शन एम पी इलेक्शन आमेली येरमाई तेलंगाना, कर्नाटक, महाराष्ट्र व अन्य राज्य में आपण समाजेर काही लोकून ये सारी तिकीट मळीच आणि वर माहिती खास करन अब तेलंगाणार मतदान तो वेगोच महाराष्ट्र में भी एक चरण ग्यारह तारखेन वोट हुएगी। अब कर्नाटक में तेईस तारखेन मतदान छ। गुलबर्गा और बीजापुर ये दी सीटें पर आपण गोरमाटीचं जो जीते सरीक गोरमाटीचं जेरमाई खास करन डॉक्टर उमेश जाधव गुलबर्गा ती इलेक्शन लड़ रहे आणि ये कल्याण डोंबिवली परिसरे गुलबर्गार हजारो लोक रच। तो मत्सेर माहिती जो प्रॉपर उमेश जाधवेर मतदार क्षेत्र में रेवाळ छो म्हणून मैं निवेदन करियो कि तम मतदान अवश्य जान करनो।
हॅलो,
कोई हमें भलाए, कोई हमें पूछे, कोई हमें बोले कोनी, या आपसी मतभेद ये से भुलान तम गुलबर्गा जान तेईस तारखे मतदान करेल छ। साथे मत काही लोग बीजापुरेर भी छ, तो बीजापुरे
जोरदार ताळी स्वागत करो प्लीज.
बीजापुरे लारे इलेक्शन डॉक्टर देवीदास चव्हाण के एम एल ए बने आणि ये सारी म्हणून म्हणून मिसेस डॉक्टर सुनीता चव्हाण म्हणून तिकीट मिळवून आणि वो भी जीते सरी कैंडिडेट तो बीजापुरे तमार तमार संपर्क में कोई भी भी है तो वो लोकुन समजान बोलन बीजापुर मेलन म्हणून भी जिताणू ये मार तमेती निवेदन छ।
हॅलो.
का तो आपण समाजेर जो हालत छ आज पूरो देशे हरेक राज्य नाळी नाळी आरक्षण, हरेक राज्य में जो काही समस्या छ वो समस्या दूर करेर भी तो दिल्ली में आवाज उठाए वाळो आपण गोरमाटी एम पी आहे। वरवाच आपण दिल्ली में ये सारी काय छे तोय मार हसाबेती जो प्रचार वेरोज प्रसार वेरोज लोक साथ दे रहे ये प्रकारे ती चार ती पाच एम पी ये सारी दिल्ली जायवाळच हनु लागरोज पण ओरमाई साथ तमारोच आहे म्हणून वोट तम न दिने तो आपण वो अपेक्षा करण काही फायदो ये कोणी। जेरवासेन मग आज ये पवित्र धन पवित्र भूमी ती तमे निवेदन करू छु तम काम धंधो આપણે पूरो जिंदगी करेल छ, पाच वर्ष में एक सारी मतदान करेल हक આપણે મળે तो तम जो भी काही टेम काढन तेवीस तारखेन पोचनो आणि तमार मतदानेर हक्क वो देताणी आयर छ। आणि जर उमेश जाधव जीत गो, सुनीताबाई जीत गी तो आपण गोरमाटी समाज जीत गो ही समजो।
और साथोसाथ आज काही महाराष्ट्र लोक भी छ हिंगोली मतदारसंघेमाई एक आपणो गोर अधिकारी व्यक्तो वो नोकरी सोडून समाज हितेम काम करेवा वो मनकिया आज लारेर अनेक वर्षे थी हिंगोली क्षेत्रेमाई समाज हितेम काम कर रोज आणि ओन ये सारी वंचित आघाडी वडी ती तिकीट मळमेलो आणि वो माणसे आज आपण जो भी काही आपण जो भी काही अतेर मतदार छो तम जातानी मतदान करणो ये माल निवेदन रही है. साथे आपण गोर बंजारा एकता विकास सेवा मग जो काही अनेक वर्षे ती આપણે बोलतो आ रहो છું, कोई भी गोर गरीबे पर कोई भी समस्या आव जाए तो से एक वेतानी उन साथ देणो. साथे गोर गरीब जो भी आता वसमेले जो पेट भर गए ना आमेले उनोर बेट बेटा सीखने कोने ये तो उन्होंने शिक्षित करे बाद से लोग प्रेरित करनो, उन्होंने समझ देनो, उन्होंने मदद करनो, ये हसाबे तमेन में निवेदन करियो. ये रांग घणकाई नेता बोले हुआ था आणि आज ये कार्यक्रम आपण माणकेश्वर महाराजे होत जेरवास आज काही जादा वाते करतो आहे कोणी टेमेर पाबंदीच गेरवास मग तमेन माणकेश्वर महाराज जात्रा हार्दिक हार्दिक शुभेच्छा देन धन्यवाद कुचू. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल, जय माणकेश्वर.
जोरदार जोर जोरदार तालीचं स्वागत करा प्लीज.